नाही ना, तो पाणीच नाही मिळत, ते काहीतरी करायला पाहिजे ना. डॅमचं पाणी जो जवळ आहे ना आम्हाला इथून, मग तो मुंबईला पाणी जातो, ठाण्याला पाणी जातो, मग इथं का नाही पाणी येऊ शकत?
एका हाकेवर आहे ते गाव आणि त्या गावामध्ये भरपूर पाणी असतं, आजूबाजूला भरपूर पाणी आहे आणि आम्हालाच का हा संघर्ष करावा लागतो? इकडे तिकडे जाऊन दुसऱ्याला विनंती करून हे पाणी आम्हाला नको आहे, आम्हाला स्वतःच्या हक्काचं पाणी पाहिजे.
आता माझ्या लग्नाला चाळीस वर्ष झाली, आम्ही हेच त्रास करतो. रात्रीच्या रात्री येऊन शनी इथं बसतो आम्ही पाण्यासाठी.
अंबरनाथ तालुक्यातील जांभीळघर हे एक असं गाव आहे की जिथे धरण उशाला असतानाही पाण्यासाठी मात्र गावकऱ्यांना रोज वणवण करावी लागते आहे. पिण्यासाठी आणि रोजच्या वापरासाठी लागणाऱ्या पाण्यासाठी एक ते दीड किलोमीटर अंतरावरून पायपीट करत या गावकऱ्यांना पाणी आणावं लागतं आहे. गावाच्या शेजारी लागून असलेल्या इतर गावांमध्ये मुबलक पाणी आहे, मात्र आम्ही दलित समाजाचे असल्याने आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं जातंय असं इथले गावकरी सांगत आहेत. स्वातंत्र्य मिळून आता सत्याहत्तर वर्ष लोटली तरी आम्हाला पाण्याच्या या समस्येतून स्वातंत्र्य कधी मिळणार असा प्रश्न हे गावकरी उपस्थित करत आहेत. अंबरनाथ तालुक्यातील आणि बदलापूर जवळील जांभीळघर या गावात राहणारी सुवर्णा गायकवाड ही तरुणी एम बी एचे तिसऱ्या वर्षात शिक्षण घेते. मात्र हे शिक्षण घेण्याबरोबरच पाण्यासाठी मात्र रोज डोक्यावर हंडा कळशी तिच्यासाठी नित्याची झाली आहे. या गावात पाणी नसल्याने गावकऱ्यांना गेली सात दशकं पाण्यासाठी अशी पायपीट करावी लागते आहे. राहटोळी, जांभीळघर आणि उमरोली या तीन गावांची ग्रुप ग्रामपंचायत असून ग्रामपंचायतीने कधी या गावातील पाण्याच्या समस्येचा आढावा घेतला तरी आहे का, हा प्रश्न या ठिकाणी रोज पाण्यासाठी होत असलेला संघर्ष पाहून पडतोय. जांभीळघर या गावाच्या शेजारी असलेल्या गावांना नियमित पाणीपुरवठा होतो, मात्र केवळ बौद्ध समाजाची लोकसंख्या असलेले हे गाव असल्याने आमच्या गावाला पाणी दिलं जात नाही अशी खंत येथील गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या गावात पाण्याची एवढी ज्वलंत समस्या आहे की गावातील महिला आणि वृद्धांपासून लहान मुलांना देखील इथे पाणी भरावं लागतंय. वर्षानुवर्ष ही समस्या असल्याने गावातील काही सुशिक्षित आणि होतकरू तरुणांनी एकत्र येऊन स्वखर्चातून बोरवेल मारली आहे. मात्र या बोरवेलला फेब्रुवारी अखेरीपर्यंत पाणी असतं आणि उन्हाळा सुरू होताच भूजल पातळी कमी झाल्यानंतर फेब्रुवारी मात्र नंतर या बोरवेलला पाणी येत नाही. त्यामुळे ते बोरचं अशुद्ध पाणी देखील या गावकऱ्यांच्या नशिबी नसतं. त्यामुळे ऐन उन्हाळ्याचे चार महिने पाण्यासाठी या गावकऱ्यांचा मोठा संघर्ष असतो. गावात प्रत्येक घरात नळ आहेत, मात्र या नळांना कधी पाणीच येत नाही. ग्रामपंचायत आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं जात आहे असा आरोप येथील गावकऱ्यांनी केला आहे. एरवी पाण्यासाठी गावच्या बाहेर ग्रामपंचायतीने टाकी लावली आहे, मात्र त्यात पाणी नसतं आणि कधी असेल तर टाकीची सफाई होत नसल्याने स्वच्छ पाणी मिळत नाही. त्यातही टाकी वस्तीपासून बाहेर येत रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बसवण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी पाणी भरायला जाणाऱ्या अनेक महिलांना रस्ता ओलांडत जीव धोक्यात घालून पाण्याचा संघर्ष करावा लागतोय.
दरम्यान या सगळ्या संदर्भात ग्रामपंचायतीला विचारलं असता पाण्यासाठी कोणताही जातीभेद केला जात नाही. इतर वेळी मुबलक पाणी गावाला मिळत असून उन्हाळ्यात चार महिने सगळीकडे पाणी टंचाई असते. तसेच केंद्राची मिशन जनजल योजना ही राबवणार असल्याचं सरपंच राजश्री रेवाळे यांनी सांगितलं आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला या गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर बारवी धरण आहे, जे संपूर्ण ठाणे जिल्ह्याला, ठाणे जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रांना पाणी पुरवठा करत असतं. मात्र गावात धरण असताना धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती या गावकऱ्यांची आहे आणि त्यामुळे गेल्या अनेक पिढ्या गा पाण्यासाठी असलेला हा संघर्ष आता तरी प्रशासन लक्ष देऊन थांबवेल का, असा सवाल गावकरी करत आहेत. पाणी नसल्याने गावातील मुलांना लग्नासाठी मुली मिळेनात. जांभीळघर गावात पाण्याची समस्या अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळापासून सुरू असल्यानं येथील ऐंशी वर्षाच्या आजींनी देखील अनुभवातून सांगितलं आहे. आमचा पाण्यासाठी होत असलेला संघर्ष हा पंचक्रोशीत माहीत असल्याने गावातील मुलांना गावात पाणी नसल्याने मुली द्यायला कोणी तयार होत नाही, त्यामुळे गावातल्या मुलांची लग्न रखडल्याची खंत गावकऱ्यांनी बोलून दाखवली आहे. चार ते पाच किलोमीटर अंतरावर बारवी धरण, दीड ते दोन किलोमीटर अंतरावर बारमाही वाहणारी बारवी नदी असं असतानाही या गावातील गावकऱ्यांना लोकप्रतिनिधींच्या आणि प्रशासनाच्या अनास्थेमुळे हा संघर्ष सहन करावा लागत असल्याने येत्या काळात तरी हा संघर्ष संपून या गावाला मुबलक पाणी मिळावं यासाठी प्रशासनाने ठोस पावलं उचलण्याची गरज आहे.
ना तो पाणीच नाही मिळत, ते काहीतरी करायला पाहिजे ना. हा सरपंच आहे आणि एक नगरसेवक सगळं मोठं मोठं लोक आहेत ना, ग्रामसेवक, त्याही करायला पाहिजे ना, पुढे कालवायला पाहिजे का नको? का पाणी का नाही इथं मिळत म्हणून? डॅमचं पाणी यो जवळ आहे ना आम्हाला इथून, मग तो मुंबईला पाणी जातो, ठाण्याला पाणी जातो, मग इथं का नाही पाणी येऊ शकत? हा ते काहीतरी नेते लोकांनी सगळंही करायला पाहिजे ना, मग तरच पाणी येईल ना, तो तसा येईल का?
आता माझ्या लग्नाला चाळीस वर्ष झाली, आम्ही हेच त्रास करतो. रात्रीच्या रात्री येऊन शनी इथं बसतो आम्ही पाण्यासाठी. आता घरी जाऊन शनी जवळ घरातली कामं करायची, पाण्याच्या मागं जावायचं, हेच काम आमचा. हा पोरं लहान लहान पोरं आहे, नातरुंड आहे, त्यांना समजावा काय पाणी भरायचं. मग आम्हाला पाण्याची फक्त अशी एवढी हे करून द्या आम्हाला. कितीच दिला नाही लक्ष. एवढे जातात बाया मिटिंगला जातात, येईल येईल पाणी येईल, पण पाणी काही येत नाही.
पाण्याच्या समस्या आम्हाला वर्षानुवर्ष आहे, भरपूर वर्षापासून आहे. आमची जवळजवळ पिढी इथे गेली तरी आम्हाला पाण्याची समस्या आहे. आणि आम्ही सगळे गावकरी म्हणजे आमच्या ग्रामस्थांनी थोडेफार आम्हाला सहकार्य केलेलं आहे. थोडी बोरिंग मारली, तिथं तीन ते चार महिने पाणी राहतं. नंतर आम्हाला खूप अशी म्हणजे पाण्यासाठी वणवण करावं लागतं. आम्ही कुठे फार्म हाऊसवर, कुठे दुसऱ्या गावामध्ये कुठे पाणी असेल तिथे असं एक एक दोन दोन किलोमीटर जाऊन पाणी आणण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत आम्ही हेच केले. याच्या पुढे आमची पिढी आता काही सक्षम महिला आहेत तर त्या ड्युटी करतात. ड्युटी करा केल्यामुळं घरामध्ये सगळ्या त्यांच्या सासूबाई किंवा कुणाची मुलगी कामाला असली तिची आई, असं त्यांना वयस्कर स्त्रिया घरामध्ये असतात आणि त्यांना सगळ्या पाण्याची पायपीट करावी लागते. पाणी म्हणजे जीवन आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला केवढा संघर्ष करावा लागतो. नेहमीच ते संघर्ष करून आमची व्यथा इथपर्यंत आलेले आहे. आता आमची मुलं सुशिक्षित झाले आहेत, त्यांना पण मुली कुठेतरी चांगल्या सुशिक्षित मिळायला हव्यात. मग त्यांनी नोकरी केली तर हे आम्ही किती दिवस हे पाणी भरत राहायचं? आमच्या त्याच्यामुळे ह्या पाण्यामुळे आमच्या शारीरिक सुद्धा हानी होते, कारण आम्ही वयोवृद्ध स्त्रिया आहात.
सत्तर वयामध्ये माझा हात पण सरलूला पांगला पडलेला आहे. सून माझी कामाला जाते, नाती माझ्या लहान लहान आहेत. माझ्या मग मला हे लांबचा पाणी येत नाही. कुणी डोक्यावर उचलून दूर देईल, घरी उतरायला कोण माणूस असेल तर मी पाणी भरते, नाही तर मग पाणी मला भेटत नाही. मग दाराशी माझ्या नळ जर असला तर मी जागेवर दुरी भरून पाईप लावून दुरी भरून ठेवू शकतो. सून आल्यानंतर घरात भांडी जेवू शकते ना, नाही तर पाण्यावरून मरायला होईल मला. ती ही परिस्थिती आहे. अहो पिरम पिऱ्या गेल्या आमच्या, हालत हीच आहे. बाजूला पाणी आहे. आम्ही पण चिखर खेपा गरम पंचायतीमध्ये गेलेली मिटिंगी धरतो आम्ही. दोन हप्त्यामध्ये हप्त्यामध्ये जाऊन मिटिंगी धरतो. हो हो तुम्हाला आज पाणी सोडू, हो हो तुम्हाला उद्या पाणी सोडू, मग पाण्याचा पत्ता नाही.
सर, आम्हाला नाही, आमच्या गावाला एका दुसरं गाव आहे जॉईंट, त्याला एका हाकेवर आहे ते गाव आणि त्या गावामध्ये भरपूर पाणी असतं, आजूबाजूला भरपूर पाणी आहे आणि आम्हालाच का हा संघर्ष करावा लागतो? आमच्या इकडेच का पाण्याचा तोटा किंवा पाण्याची दखल का घेतली जात नाही? यासाठी आम्हाला स्वतःच्या हक्काचं पाणी हवंय. इकडे तिकडे जाऊन दुसऱ्याला विनंती करून हे पाणी आम्हाला नको आहे. आम्हाला स्वतःच्या हक्काचं पाणी पाहिजे. प्रत्येकाच्या घरोघरी पाणी दारात यायला पाहिजे, कारण आता सगळ्या माता भगिनीचं वयस्कर वृद्ध बायका पाणी भरतात, त्याच्यामुळे त्यांना लांबून आणणे हे शक्यच नाही आहे ना. म्हणून आम्हाला प्रत्येक घरोघरी नळ यायला पाहिजे आणि आम्हाला अधिकाराचं हक्काचं पाणी मिळायला पाहिजे.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.